लाखोना समाज जमतो तिथं सप्त्याला, लाखोना अन्नदान महाराज. सिद्धी प्राप्त महात्म्य सांगतो तुम्हाला. एक विशिष्ट तपश्चर्या घडली आणि त्या तपश्चर्यानंतर एक सिद्धी प्राप्त होत असते. अशा प्रकारची सिद्धी मोरया गोसाईंना प्राप्त झाली आणि ही सिद्धी प्राप्त झाली असता मोरया गोसाईंच्या लक्षात आलं की या सिद्धीमध्ये जर आपण अडकून राहिलो तर आपल्या कल्याणाचा मार्ग काय होईल, दुरापास्त होईल. आणि म्हणून गणपती बाप्पाला विनंती केली की मला एकांतवास द्या, एकांतवास. आणि मग एकांतवासासाठी गणपती बाप्पाने सांगितलं की तुम्ही अमक्या अमक्या ठिकाणी जा, तिथं तिथं थांबा, एकांतात राहा. असं फिरता फिरता त्या तत्कालीन आज जे तुम्हाला पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड दिसतंय त्या चिंचवड गावामध्ये गणपती बाप्पाच्या आदेशाने ते मोरया गोसावी सहज फिरत फिरत आले. नदीमध्ये स्नान करत असताना पायाला काहीतरी खाली लागलं आणि खाली हात घातला तर स्वयंभू गणपती बाप्पाची मूर्ती लागली हाताला. तिथं गणपती बाप्पाची स्थापना मोरया गोसावींनी केली आणि तिथं मग ध्यान चिंतन मनन एकांतात राहून करायला लागले. अशा प्रकारची मोरया गोसावीच्या बाबतीमध्ये कथा आहे, प्रथा आहे. आणि त्यांच्याच परंपरेमध्ये पुढे चिंतामणी देव त्यांची पुढची परंपरा चालवणारे. असा हा मोरया हे मोरया गोसावीचं नाव आहे, पण उच्च कोटीचा गणपती संप्रदायाचा उच्च भक्त झाल्यामुळं त्या भक्ताचं नाव देवाला लागलं. बघा विठ्ठला. हो, म्हणून त्यावेळेस पासून गणपती बाप्पा मोरया असा जयघोष चालू झाला. असं हे गणपती बाप्पा बुद्धिदेवता, मंगल देवता, ज्या देवतेला अग्रपूजेचा अग्रमान आहे, हा अग्रमान जन्माच्याच टायमाला पार्वती आई साहेबांनी महादेवाकडून मागून घेतलेला आहे. ज्या वेळेला पार्वती मातेचं भाषण शंकराने ऐकलं, काय करा आता तुम्ही शिरच्छेद तर केलाय, पण आता याला पुनर्जीवित करा. मग शिरच नाही, जा म्हणे अमक्या अमक्या पहिल्या दर्शन होईल त्या प्राण्याचं शिर आणा. हत्तीचं सापडलं, हत्तीचं शिर लावल्याच्या नंतर प्रसन्न झालेली माता पार्वती माता म्हणते, देवा याला बरेच कष्ट सोसावं लागले तुमच्यामुळं, याचं शिर हत्तीचं आहे, पण एक काम करा, याला मी मागते ते वर द्या. अग्रपूजेचा मान याला इथून पुढे असावा. महादेवाने तथास्तु म्हणून सांगितलं. त्यावेळेस पासून, जन्माच्या कालापासून अग्रपूजेचा मान जर कोण्या देवतेला असेल तर तो गणपतीला आहे. नुसता अग्रपूजेचा मान नसून तर ही देवता बुद्धिदात्री देवता आहे, मंगल करणारी देवता आहे. आणि म्हणून गणपतीच्या उपासकाला आता मी सांगतो तुम्हाला, या जगामध्ये जेवढं साहित्य लिहिलंय, कुणी साहित्य केलंय, कुणी केलंय? व्यासांनी केलंय. ज्ञानोबाराय त्याची दखल घेतात. म्हणून महाभारती जे नाही ते नाहीची लोकिती, म्हणून म्हणी पे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रय. या जगामध्ये सर्वात मोठं साहित्य जर कोणाचं असेल तर ते व्यासाचं साहित्य. आणि मग व्यासांनी एवढे 18 पुराण केले, त्याच्यात महापुराण 18वं, त्याचे 18,000 श्लोक, एवढं सगळं टिपण लिखाण करण्यासाठी काही साधारण लेखक लागल का? साधारण माणूस जमल का म्हणा? त्या वेळेला गणपती बाप्पाची निवड केली. आणि मग जसं ज्ञानेश्वरीचे लेखक सच्चिदानंद बाबा, तसे सर्व पुराणाचे व्यासाच्या सर्व साहित्याचे लेखक आमचे गणपती बाप्पा झाले. बघा, हे महिमान गणपतीचा आहे. आणि जे कोणी गणपतीची उपासना करतील ते नक्कीच नक्कीच खात्रीशीर बुद्धिमंत होतील, असा वरच त्या गणपती भक्ताला मिळालेला आहे. विठ्ठल विठ्ठल. देव, भक्त आणि फल या तीन गोष्टी संप्रदायामध्ये प्रामुख्याने सांगितल्या जातात. उपास्य, उपासना आणि फलश्रुती. उपास्य देवता, साधनेची प्रक्रिया आणि मिळणारं फळ. मग वारकरी संप्रदायामध्ये मिळणार जर फळ काय असेल तर ती भक्ती मानली आहे की नाही? मग काही लोक ज्ञानाला किंमत देतात, काही लोक भक्तीला किंमत देतात. थोडं लेकराला थांबव कोणीतरी जात. विठ्ठल विठ्ठल. हो, काहीच म्हणणं ज्ञान श्रेष्ठ आहे, काहीच म्हणणं भक्ती श्रेष्ठ आहे. ज्ञानोबारायांना विचारा, भक्ती श्रेष्ठ का ज्ञान श्रेष्ठ? हा वादाचा विषयच नाही संप्रदायामध्ये. हा वाद अज्ञानी लोकांनी निर्माण केलेला आहे. ज्यांना भक्ती कळते ते ज्ञानाला मोठं किंवा भक्तीला मोठं असं म्हणत नाही. ज्यांना शिव कळाला तो शिव विष्णू लहान मोठा असा भेद करत राहत नाही. खरं सांगतो तुम्हाला, सोपं सांगतो, भरलेली घागर लय बेजार करते आहे का अर्धी?
अर्धी भागात आपण बी गुणानं बसणार, नेणारला गुणानं राहू देना, नाच द्या नाच द्या. तसं ज्याला पूर्ण ज्ञान नाही, एक तर पूर्ण ज्ञान असावं नाही तर पूर्ण अज्ञानी ती कामाचा. जे मधले आहेत ना, मधले लय दाब देते तुम्हाला. हो, विठ्ठला विठ्ठला. हो, मग देवाला आहे तसा कळून घेणं याचं नाव ज्ञान. सोपी व्याख्या सांगतो. देव जसा आहे तसा कळणं याचं नाव ज्ञान, आणि कळालेल्या देवाची प्रेमानं उपासना करणं त्याचं नाव भक्ती. भक्ती भक्ती शब्दाचा अर्थ करत असताना श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्य भक्ती शब्दाची व्याख्या करतात. भक्ती भक्ती म्हणजे काय? अखंड आत्मानुसंधान करणे याचं नाव भक्ती, अशी शंकराचार्याची व्याख्या आहे. अखंड आत्मानुसंधानामध्ये राहणं याचं नाव भक्ती. आता तुमच्याकडे भाऊ भाऊ कोण्या घरात 4 भाऊ, 2 भाऊ, 3 भाऊ असतात. मग हे मर्जेपर्यंत एकत्रित राहतात का? राहत नाहीत महाराज. मग ते काय होतात, जसे का तांदूळ डोक्यावर पडले, बाहेरची मंडळी घरात आली, मग ते काय होतात? लय झालं तर संतांच्या भाषेत सांग, नाही दिवसा बोलता आलं तरी काय अडचण नाही, ती मंडळी रात्री मध्ये आळूच होय हो. तुम्हाला सांगते, वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. बरोबर आहे ना? कानमंत्र जसा
वेगळा निघता संसार करीना, वेगळे निघता संसार करीना, नाही तरी आता देते प्राण, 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 वेगळा निघता संसार करीना, वेगळे निघता संसार करीना. संसार करीना, वेगळे निघता.
कान मंत्र मिळाला की मग मात्र हालचाल काही वेगळी सुरू होते. बरेच आता आम्ही हरिभक्ती परायण, बरोबर? आणि काही मंडळी बा भ प, कीर्तनकार फ भ प, बा भ प ओळखून घ्या, शॉर्टकट सांगतो. अशी काही बायकोचे भक्त मंडळी, मी थोडस विनोदानं सांगतो खाली येऊन. बरेच आता महिला मंडळी तुम्ही काही तेवढं वाईट वाटून घेऊ नका, पण वस्तुस्थिती सांगतोय. बरेच मंडळी आरती करतात हो. आरती करायचं म्हणजे पंचारती लावून ताटात घेऊन आरती आरती करायचं असा अर्थ नाही. आरती करणे म्हणजे काय? जय देवी जय देवी जय माझी बायको, तू जे काही सांगशील ते सर्व मी ऐकू. मला भक्ती शब्द सांगायचे म्हणून बोलतोय. मग एका आईच्या उदरातून जन्माला आलेले चार भावंड असतील, तिघा असतील, चौघ असतील, ही एकत्रित राहत असताना ही बाई फाल्गुन काढल्याशिवाय राहत माय मावले इथल्या सोडून बरं. हा, मग जसा कान मंत्र भेटला की दुसऱ्या दिवशी मग शेतामध्ये ती मोठा भाऊ कारभाराचे सूत्र त्याच्या हातात असतात. की मग ज्याला कान मंत्र मिळालेला असतो रात्रीला हळूच जाते, होय मग दादा, मग एक म्हणावं म्हणतोय, मग काय म्हणायचंय तुला बघ म्हणल्यावर हळूच म्हणते, आता जरा जेच त्याच्या चुलीचं बघावं म्हणलं की महाराज अंतर पडतो. आणि मग हे पहिलं एकत्रित होते. मग दादा जशी स्वीकृती देतास वाटण्या होतात, ज्याची त्यांनी आपली आपली चूल वेगळी करतात. मग ह्याला काय होणं म्हणतात शास्त्राच्या भाषेमध्ये? विभक्त होणं. मी भक्ती शब्द सांगायलोय, आपल्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे वेगळं निघणं किंवा वाईलं राहणं. आमच्याकडे वाईलं राहिला म्हणतात, तुमच्याकडे वाईलं राहिलं. तसं शास्त्रीय भाषेमध्ये विभक्त झाला. मग जो नाही भक्त तो झाला.